माऊली माझी मला जुनी थाळी द्या. तिनं ग बसाव करा.
होय.
ती म्हणली आमच्या देवाच्या आहे, आता आम्ही तुला देत हे माझी मला थाळी द्या नाही तर मी जेवणार नाही म्हणताना सावकराची राणी म्हणली जेव नाही तर उपाशी राहा, पण आमची थाळी आता तुला देता येत नाही.
नाही.
थाळीच्या पायात अन्न पाणी सोडलं. तीन दिवस आणि तीन रात्रा बाळू उपाशी राहिला होता. सावकराच्या वाड्यात चाकरी करत होता.
होय होय.
डोळे बाट बाट बरात गेलं, पाट पाटीलाची काटले.
हा
सावकराने बोलवून घेतलं बाळूच्या बापाला, मायापाशी झाला, तुझ्या पोरला घेऊन जा तुझ्या घराला, नको वाड्यात चाकरीला.
एवढं म्हणल्यानंतर त्यावेळेला बाळूच्या बापानं मायापाशीला विचार केला, म्हणाला काय माझ्या बाळूने बाबा खोड केली म्हणून लागला होता विचार व्हायला.
अरे निघून चालला घरवाड्याला, आई डोळे वाटायला लावलं बसले, माझा बाळू हा काय बोलावलं केलं या.
होय
गळ्याला मिठी मारली ना आईच्या गळ्यात पडून बाळू रडायला लागला. आईला हंबरडा आईनं फोडला. बाळा तीन वर्षात एकदा तुला माझी आठवण आली नाही का म्हणली.
होय होय.
हा अशी ती माया ना असं ते प्रेम होत. तवा म्हणला आई आता रडू न ग, मी आजपासून कोणाच्या वाड्यात चाकरी करणार नाही, मी धनगर धर्माचं काम करणार, शेळ्या मेंढ्या राखणार.
बर. हा
म्हणून कमरचा करदुडा मोडला, त्याच्या काही मेंढ्या घेतल्या आणि रोकडी मानगाव गावाला बाळूचा बाप मायापाशिराचं मैतर होत ती त्या मेंढक्यांच्याकडनं काही मेंढ्या बियाण्या आणल्या. असा मेंढ्या लागला राखायला कोळेगावाला.
हा कोळे गावाला न्हाणताना बाळू त्यावेळेला मेंढ्या लागला राखायला. नीतीच्या नेमाला रोजीच्या राजाला बरे का
बाळू मेंढ्यावर राखीत आव कोळेगावाला, आव मेंढ्यावर राखीत त्या कोळेगावाला. आता बाळू फक्त मेंढ्या राखायला लागला, अजून मामा झाला.
नाही.
बाजून सगळी बाळ्याच म्हणत्यात, मामा बाळूचा बाळू मामा झाला कसाही कथा लावल्या.
होय
या देवाला बाळू देव का म्हणायचं नाही, बाळू बाबा का म्हणायचं नाही, बाळू देवरशी का म्हणायचं नाही, या देवाला बाळू मामाच का म्हणायचं सांगतो तुम्हाला.
होय.
आणि विचार केला मला लाल मेंढ्या लागल्या राखायला गावाच्या वड्याला. मेंढ्या हिंडत असताना गावचं धनगर काय म्हणत्यात त्या टायमाला.
गावचं धनगर लागलं होतं बाबा विचार करायला. आम्ही लय वर्ष झालो मेंढ्या लागलो राखायला, आम्ही गहू चाटतोय, धान पाडतोया, सर्व सर्व मेंढरांची व्यवस्था करतोया बरे का.
पण या बाळ्याच्या मेंढ्या चांगल्या आहेत, त्या आपल्या मेंढ्या जरा खराब आहेत. त्या काय बी करून बाळ्याला आपल्या कळपात घेऊया.
होय. हा
मग गावच्या धनगराने मेळात घेतलं ना रोज एकाच्या रानात मेंढ्या बसायला. उन्हाळा संपला ना पावसाळा जवळ आला, मेंढक म्हणते ती जायाच चारणीला पंढरपूर भागाला.
एकमेकाचं बोलणं चालू जायला निघून जात बाबा चारणीला. एवढ्या त्या नानताना बाळून ऐकून घेतलं आणि विचार केला, म्हणाला घरवाल्याला निघून आला त्या टायमाला.
तुकाराम वाघमोडे यांच्याकडून चाललेल्या ओवीला एकशे एक रुपयाचं बहुमान आलंय. त्यांनी एका तांतील माझ्या भगवंत बाळूमामानं त्यांना दहा ताना देवावं, देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ए मावशानो, तुम्हाला देव पाहिजे का पैसे पाहिजे? काय पाहिजे बोला पटपट.
काय पाहिजे?
देव पाहिजे का पैसे? मोठ्यानं बोला, तोंड आहेत का नाही? पैसे नको, दागिना नको तर द्या काढून माझ्याकडे बरोबर. एवढं खऱ्यातलं आहे सावी. हा काय कामाचे रे सोने, काय कामाच्या पुतळ्या, अव मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या, मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या. ए मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या, मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या. बाळूमामाला गुरुमी केला, बिरुदेवाला गुरुमी केला, केला कणकीचा ताईत, नवनाथानं विद्या दिली नाही व कुणाला माहीत, गुरुन विद्या दिली नाही व कुणाला ठाऊक. प्रत्येकाला गुरु असावा, ध्यानात असू दे.
हा.
ज्ञानेश्वरी या पोरगीने एक एकशे एक रुपयाचं बहुमान दिलंय. अमोल.